सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं आता दिवाबत्ती करत होते, म्हटलं दिवाबत्ती करत करतच आपल्या आजच्या ब्लॉगला स्टार्ट करावं. तर इथं स्वामींपाशी हा छोटा दिवा मला वाटतंय मी धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजे अधिक महिन्यामध्ये आणला होता. तर हा छोटासा दिवा म्हटलं स्वामींपाशी ठेवते आता लावून. आणि इथं काच बसवून घ्यायची, परंतु आणखीन बसवून घेतली नाही, घेऊ हळूहळू बसवून. म्हटलं आज असाच व्लॉग स्टार्ट करावा. तिकडली देवपूजा जी आहे ती झालेली आहे. आज आहे संडे, त्यामुळे थोडंसं सावकाश सगळी कामं चालू आहेत माझी, कारण दीदीला काय आज क्लास नाही आहेत, क्लासला आहे सुट्टी, त्यामुळं. आणि इथं पण अशी धूप तिकडली, नंतर इथली पूजा झाली की दाखवते तुम्हाला. तिकडली पण माझी देवपूजा मंदिरातली करून झाली आहे. आणि दारातली फुलं व्हायची खरं मज्जा वेगळी बरं का, देवाला आनंद, मज्जा म्हणू शकत नाही, आनंद वेगळाच असतो. जसं इथं राहायला आली आहे ना तसं एकदाही असं झालं नाही की आपल्या दारातली झाडाची फुलं देवाला व्हायला नाहीत. कुठल्या ना कुठल्या झाडाला फुलं असतातच, त्यामुळे इतकं भारी वाटतं ना. आणि जशी मोगऱ्याला भरपूर फुलं येतात आहे ना, तसं असं होतं की मोगऱ्याची फुलं मंदिरात आणून ठेवली, इतका मस्त दिवसभर त्या किचनमध्ये वास दरवळत असतो ना, खूप भारी. तर अगोदर पूजा करून घेते. तर मस्त अशी माझी पूजा करून दिवा वगैरे लावला इथं. आणि कसलं गरम होतंय बघा भयंकर. एवढी दिवाबत्ती करेपर्यंत सुद्धा नुसता घाम घाम झाला. आणि सकाळचं फ्रेश फ्रेश वातावरण तुम्हाला दाखवते. आणि तब्येत थोडीशी माझी ठीक नाही, त्यामुळं हे बघू शकता दवदव खूप झाली, त्यामुळं खूप मोठा असा जर आलाय. काळू पिला का दूध? दूध पिला का? काळू बघा सकाळ सकाळ कृष्णाला आमच्या उठवायला येतो. गाबस <laughs> काय. <laughs> तर इकडं मोगरा दाखवते, मस्त भरलाय बघा आपला मोगरा एकदम छान. इतकी मोठी मोठी फुलं येतात ना बघा, भरपूर मोठ्या मोठ्या साईजची फुलं येतात. तर झाडांना सुद्धा बरं का लेकराप्रमाणे जपावं लागतं खूप, त्यावेळेस ते आपल्याला पण फळं फुलं देतात. आणि थोडं पाणी कमी पडतंय तर माझ्या जीवाला असं थोडं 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 होतंय, जसं लेकरांना आपण जपलेलं असतो त्या पद्धतीने त्यांना. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला, मोगरा फारच बहरलाय, माझं इकडं लक्ष नव्हतं. बघा किती सारी फुलं आलेत आणि खूप मोठी मोठी. बघा असं बोटाच्या मध्ये धरल्यावर केवढं मोठं दिसतंय बघा हे फुल.
सगळा झाड गच्च भरलं, अगदी त्याच्या बुंद्यापासून फुलं आहेत वरपर्यंत, शेंड्यापर्यंत. हे बघा अशी एकाच जागेला किती किती फुलं आहेत. हे बघा, ही एकच फांदी आहे, एकाच फांदीला बघा ही चार फुलं आहेत आणि ऑलरेडी ही जी तीन चार फुलं मी अगोदर तोडलेली आहेत, म्हणजे सात सात आठ आठ कळ्या येतात त्याला अशा छान. हे बघा कळ्या मस्त आहे की नाही. आणि आता बघा हे फुल इथं एक पण फुल राहिलेलं नाही, तर काय करायचं, हे ठेवायचं नाही बिलकुल, हे तोडून टाकायचं किंवा इथूनच फांदी थोडी कट करायची, इथून फांदी कट करायची म्हणजे इथून परत त्याला फुटते. आता इथलं दाखवते बघा, इथं फुल आलतं, हे बघा हे कट केलं तर मी, म्हणजे तोडूनच टाकलं होतं. तर याच्या बघा ह्या इथून तिन्ही ठिकाणून त्याला फांद्या फुटल्या आणि प्रत्येक फांदीला बघा पाच पाच सहा सहा कळ्यात. असं करायचं, ते जर तसंच ठेवलं ना तर लगेच फुटत नाही मोगऱ्याचं. असं सकाळ सकाळचं छान मस्त वातावरण, एक चक्कर फेरफटका मारली की मग जरा घरात काम करावं असं वाटतंय, नाहीतर आत फार गरम होते, असं थांबावंसं वाटत नाही किचनपाशी एक मिनिटसुद्धा. आज आहे आमरस आणि काळू हिंडतो इकडं घरात. काळू
चल की.
सारखा कृष्णाच्या मागं लुडबुड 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 चालू असते त्याची. देवपूजा दाखवते तुम्हाला आतली. झाली देवपूजा माझी करून. जाऊ द्या म्हटलं, दोन तीन दिवस ट्युशनला सुट्टी आहे तर शिस्तीनं करूया, फार गडबड गडबड आहेच म्हटलं रोजच्या आपल्या पाठीमागं. बघा छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं वातावरण घरातलं, दिवा बत्ती धूप असा वास येतो ना, भारी वाटतं. आणि बघा देवपूजा दोन तीन दिवस झालं मंदिरात फक्त जास्त करून मोगऱ्याचीच फुलं असतात, नेहमी गुलाब असतो, बाकीचे सगळे असतात, पण आता एवढ्यात गुलाब वगैरे नाहीये. पांढऱ्या जास्वंदीला पण बरीच कमी यायला लागलेत फुलं, कारण भर कमी आलाय की पाणी कमी पडते काय समजत नाही. बाई फुल केवढं मोठं आहे बघा, सोनार सिद्धांपाशी म्हणजे काल भैरवनाथाला वाहिले ना लक्ष्मीच्या शेजारी, खूप मोठं फुल आलतं ते. आणि इकडं पक किचनमध्ये इथपर्यंत त्याचा वास राहतो. मस्त असा आमरस करणार आहे बघा आज. आणि खूप विचार करते डाएट चालू करावा, पण म्हटलं जाऊ द्या आता एवढा आंब्याचा सीझन संपू द्यावा आणि नंतर थोडा डाएट करावा. आंबे आहेत तोपर्यंत जगात कोणालाच माझ्या मते शक्य नाही किंवा कंट्रोल होत नसेल. आंबा हा सगळ्याचाच प्रिय असतो, कोण नसेल जगात असं की आंबा आवडत नाही म्हणणारी व्यक्ती. आमरस करण्याची जर सगळ्यात सोपी पद्धत म्हटलं ना तर ही बघा, की ती आंबा असा सालीसहित असा पिळतात काय काय जण, अखंडच पिळतात बघा. असा पिळला ना तर आत कुठं खराब वगैरे असेल ना आंबा तर आपल्याला दिसत नाही किंवा काय होत नाही. तर शक्यतो ना आमरस करताना बघा ही कोई आहे असा बरोबर दोन्ही बाजूचा गाभा काढून घ्यायचा. म्हणजे काय होतं की इथं कुठं किडका वगैरे आंबा असेल ना तर आपल्याला सगळा व्यवस्थित दिसतो. तर त्यामुळे मग काय होतं की आपल्या आमरसची चव पण बिघडत नाही. आणि खूप असा इजळलेला किंवा असा मऊ झालेला असतो ना आंबा, तसा जर ह्याच्यात घातला ना आमरस बिलकुल टेस्टला होत नाही, टेस्ट खराब होते. आता हा घट्ट आहे आंबा आणि दुसरा दाखवते तुम्हाला एक.
तर हा बघा पडलेला वगैरे असतो किंवा आणताना दबलेला वगैरे असतो, तर असा झालेला मऊ आंबा जर आमरसमध्ये घातला ना, हा काही खराब वगैरे झालेला नाही, असाच खाऊन टाकायचा. आणि हा जर घातला ना आमरसमध्ये तर टेस्ट बिघडते बघा आंब्याची. त्यामुळं असं कट केलं ना की लक्षात येतं की आपल्याला आंबा वरून दाबल्यानंतर तर आता लक्षात येतच की साल दाबल्यानंतर की हा मऊ झालाय का कसा आहे म्हणून, पण ह्यानं शक्यतो टेस्ट खराब होते आमरसची. त्यामुळे मग हा असाच खायला देते मी किंवा कोणीही खातं घरातलं, म्हणजे खराब आहे नाही बघून. आणि मग आपला आमरस पण छान होतो बघा जर हे नाही घातलं तर. आता हा पण बघा त्याचीच फोडकट केली आहे, अर्ध्या बाजूची एकदम कडक निघाली पिकलेली आणि अर्ध्या बाजूची मऊ निघाली, हे घालत नाही बघा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे पिळल्या ना साली तर बिलकुल तुमचा रस पण राहत नाही बघा. तुम्ही एकदा ट्राय करा, बरेच जण करत असतील अशाच पद्धतीनं, पण म्हटलं करते तर दाखवावं, आपली पण एक पद्धत असते ना प्रत्येकाची करण्याची. झाला बघा मस्त असा आज आमरस केलाय, बिलकुलच पाणी घातलं नाही, म्हटलं आज घट्टच ठेवूयात बिना पाण्याचा, पण थोडंसं तरी पाणी घालतोच आमरसमध्ये, पण आज घातलं नाही बिलकुल. कसला भारी कलर बघा, परफेक्ट असा कलर आलाय त्याला, म्हणजे नॅचरल. आहा हा मस्त सुटलं का तोंडाला पाणी तुमच्या पण बघून? तुम्ही पण केला असेल आमरस. कोणाकोणाच्या घरी असं आमरस बनवला की सांडग्याची भाजी ही जोडीला असते ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आमच्या इकडं तर बघा की आमरस केला तर सांडग्याची भाजी आवर्जून बनवतात, पण आहोंना काही जास्त आमच्या सांडग्याची भाजी आवडत नाही, आम्हा तिघींना आवडते. तर सांडगे करताना बघा सुरुवातीला मी अगदी गावरान पद्धतीनं बनवणार आहे. तर थोडंसं कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत बारीक गॅसवरतीच सांडगे छान असे भाजून घेतलेत. तर हे मटकीच्या आणि मुगाच्या डाळीचे असे मिक्स सांडगे आहेत, त्याची रेसिपीची लिंक मी शेवटी देईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याची रेसिपी मी शेअर केली आहे. सांडगे काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे तेल शिल्लक राहिलं होतं त्याच्यामध्येच मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरी मोहरी टाकून घेतली आणि मीडियम साईजचे दोन कांदे आहेत ना ते छान असे बारीक कट करून घेतले होते. सांडगा बनवताना किंवा कोणतीही कांदा घालून जी भाजी बनवताना त्यातला जो कांदा आहे ना तर तो व्यवस्थित भाजायचा, सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घेतला आणि एका साईडला सरकून घेतला. शक्यतो मी सांडग्यामध्ये टमाटर वापरत नाही, पण कधी कधी वापरते. तर टमाटरसुद्धा बघा एकदम बारीक असं मस्त कट करून घेतलं होतं. एकदा दोनदा असं टमाटर ॲड करून बघितलं सांडग्याच्या भाजीमध्ये, खूप छान लागतं. तेव्हापासून मी एखाद्या वेळेस टमाटर घालून करते आणि एखाद्या वेळेस टमाटर नाही घालून करत. मग दोन्ही पद्धतींची चव आपल्याला ना वेगवेगळी लागते ना, दोन टाईम वेगळ्या पद्धतीने केल्यामुळं. त्यानंतर बघा चार ते पाच लसणाच्या पाकळ्या छोट्या उकळीत ठेचून घेतल्या होत्या त्या पण टाकल्या आणि मस्त अशा एक मिनिटभर परतल्या. मुठभर कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि नंतर घरचा काळा मसाला टाकला. तर माझ्या काळ्या मसाल्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केली आहे आणि इतका छान रंग येतो. तुम्ही कोणतीही ग्रेव्हीवाल्या पनीरच्या भाज्या करा, कोणत्याही भाज्या करा, कोणताही त्याच्यामध्ये तुम्हाला कलर किंवा काही वापरायची गरज नाही. तुम्ही जर या पद्धतीनं मी ज्या मिरच्या वापरल्यात त्या पद्धतीनं जर वापरल्या ना तर तुमचंसुद्धा तिखट नक्कीच या पद्धतीचं होईल. त्यानंतर बघा त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि दुसऱ्या गॅसवरती मी पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं होतं. शक्यतो कोणत्याही भाज्या करत असताना ना एकतर मी कोमट पाणी वापरते भाज्या शिजवण्यासाठी. तर साधारणतः आपल्याला हा सांडगा शिजण्यासाठी एक पंधरा मिनिटापर्यंत लागतील. आणि जर तुम्हाला सांडगा चांगला मऊ शिजलेला हवा असेल ना तर असं एक दोन तीन मिनिटासाठी त्याच्यावरती ताट झाकून घ्यायचं.
मस्त बघा आता दहा मिनटं म्हणजे दोन मिनटं ताट झाकले, पण सांडगा शिजायला टाकून जवळजवळ आता दहा ते पंधरा मिनटं होत आलेत. आणि सांडगा दाखवते तुम्हाला. वा मस्त कसला भारी रंग आलाय बघा. तिखट खूप सुंदर झाले. तिखट ज्याचं छान झालेलं असतं ना त्याच्या भाज्यांना रंग छान येतो. आणि तुम्हाला जर चटका वगैरे बसायची भीती वाटत नसेल तर तुम्ही असा एक सांडगा हातावरती घेऊन दाबून बघू शकता. आणि जसा पाहिजे, काही जणांना खूप मऊ शिजलेला आवडतो आणि मला थोडासा असा जास्त शिजलेला नाही आवडत, तर त्या पद्धतीनं ठेवलाय. आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी जाड कुटलेला दोन चमचे शेंगादाण्याचा कूट. तर आम्हाला म्हणजे माझ्या मुलींना पण आणि मला पण शेंगा म्हणजे सांडग्याच्या भाजीमध्ये असा जाड कुटलेला शेंगादाण्याचा कूट फार आवडतो. आणि काही जणांना पूर्ण कोरडी अशी भाजी आवडते, म्हणजे थोडा पण रस्सा वगैरे नको असतो भाजीमध्ये. आणि काही जणांना थोडी अशी रस्सेदार आवडते. जर ज्यांना रस्सेदार भाजी आवडते ना सांडग्याची, त्यांनी या स्टेजला शेंगादाण्याचा कूट टाकला की एका मिनिटात भाजी गॅस बंद केला की अशी छान रस्सेदार राहते भाजी. आणि ज्यांना पूर्ण सुक्की हवी त्यांनी अजून एक तीन चार मिनिटं चालू ठेवायचा गॅस, पूर्ण कोरडी होते म्हणजे पाणी आटलं जातं. तर कशी वाटली आपली मस्त अशी गावरान पद्धतीची सांडग्याची भाजी बघा तुम्ही. जर तुम्हाला गावरान टेस्ट ठेवायची असेल ना तर जास्त मसाले वगैरे टाकू नका, अगदी साध्या पद्धतीनं आज दाखवली ना तशी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला सांडग्याची भाजी कशी वाटली ते.